सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात भरपूर पैसा यावा कुणाला नाही वाटत. तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला पैसा हा हवाच, कारण पैशाशिवाय पैसा हा देव नाही, परंतु देवापेक्षा सुद्धा कमी नाही. कारण जीवनात प्रत्येक गोष्ट पैशाविना विकत घेतलीच जात नाही. कितीही कोणी सांगितलं तरी पण बघा, आपल्या आजूबाजूला काही लोक असतात, आपल्याकडे जर पैसा नसेल तर ते लोक आपल्याला बघणार सुद्धा नाही किंवा विचारणार सुद्धा नाही, बोलणार सुद्धा नाही. परंतु एखाद्या व्यक्तीकडे भरपूर पैसा असेल तर त्या व्यक्तीकडे लोक आकर्षित झाले जातात. म्हणजे काय, तर पैसा पैसा आहे तर लक्झरी जीवन नाही, पैसा आहे तर सर्व काही आहे, पैसा आहे तर आरोग्याला फार मोठी हानी होणार असेल तर ती हानी दूर करण्याचं काम हा पैसा करतो. म्हणजे सगळ्याच गोष्टी, एखादी गोष्ट, एक दोन गोष्टी अशा आहेत की त्या पैशाविना मिळतात, परंतु बऱ्याचशा गोष्टी जीवनात पैशाविना काहीच होत नाही किंवा काहीच मिळत नसतात, कधीच मिळत नसतात. त्यामुळे पैसा जीवनात तितकाच महत्त्वाचा आहे. आता हे पैसे घरात यावे किंवा माता लक्ष्मी आपल्या घरात यावी त्यासाठी काय करायचं? अर्थातच कर्म आणि कष्ट खूप महत्त्वाचे आहेत. तुम्ही कितीही काहीही करा, परंतु कर्म आणि कष्ट हे करावेच लागतील. तर आता भरपूर पैसा येण्यासाठी आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे, उपाय सुद्धा करायचे आहेत, कष्ट सुद्धा करायचे आहेत. 24 तासात बघा, 24 तासात तुम्हाला खूप पैशांची गरज आहे. एखादी वेळ अशी येते की पैसेवाल्याला सुद्धा थोड्याशा तरी पैशांची गरज लागते आणि ती 24 तासात त्याला ती गरज पूर्ण करायची असते. कधी कधी 24 तासात ह्या पैशांची व्यवस्था होत नाही. त्यासाठी काय करायचं? काही वेळेला खूप गरज आहे आणि पैसे हवेच आहेत, तुमच्या मनातून तुम्हाला वाटतं की आज मला पैसे हे हवेच आहेत, काही ना काहीतरी कुठून आणि कुठून तरी पैसा यायलाच पाहिजे. त्यासाठी काय करायचं? आपल्या घरात माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती किंवा काहीही असेल, श्रीयंत्र असेल तरीही चालेल. तर तिथे एक आसन घेऊन बसून जायचं. कधी बसायचं? सकाळी बसा, संध्याकाळी बसा, कधीही बसा. तुम्हाला ज्या वेळेला वाटेल की आता मला कुणीही रोखणार टोकणार नाही, कुणी मला डिस्टर्ब करणार नाही किंवा कोणी काही मला विचारणार नाही, अशा वेळेला बसा, अशा वेळेला बसा. आता तुम्हाला ह्यासाठी काही खर्च लागत नाही. मी तुम्हाला प्रत्येक उपाय सांगते की मी असे उपाय तुमच्यासाठी घेऊन येते ज्याने तुम्हाला जास्त खर्च होणार नाही, प्रत्येकाच्या खिशाला परवडेल असाच उपाय मी सांगत असते. एक मातीचं भांड घ्यायचं, एक तुम्हाला बाजारातून लालच रंगाचा फूल आणायचा, फक्त लालच रंगाचा पाहिजे, लाल रंगाचा गुलाबाचा फूल आणायचा. आता सध्या तरी तो 15 ते 20 रुपयाला मिळतो. तर त्याचबरोबर तुम्हाला 4-5 भीमसेनी कापराच्या वड्या लागणार आहेत आणि एक मातीचं भांड लागणार आहे. एक मातीचं भांड जे आपल्या घरात असतंच. गुलाबाचं फूल आणि कापूर नसेल तर ते तुम्ही नक्कीच विकत आणा. आता त्यानंतर काय करायचं, मातीच्या भांड्यात गुलाबाचं फूल ठेवायचं, त्याच्यावर कापुराच्या वड्या ठेवायच्या 4-5. त्यानंतर एक मंत्र आहे, तो मंत्र तुम्हाला 108 वेळेला म्हणायचा आहे. मंत्र न चुकता म्हणा, कारण कसं आहे ना, मंत्राची सेवा ही खूप प्रभावी असते. तुम्ही मंत्र न करता, मंत्र न बोलता किंवा कुठलेही श्लोक न बोलता जर का एखादी सेवा केली तर त्या सेवेला काहीही मतलब नाही, म्हणजे काय, ती सेवा देवांपर्यंत पोहोचत नाही. देवांची भाषा ही श्लोक आणि मंत्राची आहे, त्यामुळे देवांजवळ जर पोचायचं असेल तर आणि श्लोक आणि मंत्र हे बोललेच पाहिजे. 108 वेळेला तुम्हाला एका जागेवर बसून, आसनावर बसून हा मंत्र म्हणायचा आहे, जो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. एखाद्या व्यक्तीला जर आपल्याकडे आकर्षित करून घ्यायची असेल तर त्याच्या मनासारखं वागणं खूप गरजेचं असतं. आता माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर व्हावी असं वाटत असेल, आपल्या घरात कायम स्वरूपाचा वास असावा माता लक्ष्मीचा असं जर वाटत असेल, कुठून ना कुठून तरी पैसे आजच्या दिवसात माझ्यापर्यंत यायलाच हवे असं जर का वाटत असेल तर ह्या मंत्राचा नक्कीच तुम्ही जप करा. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः. अगदी 3च अक्षरांचा हा मंत्र आहे, त्यामुळे ओम श्रीम नमः ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. संध्याकाळी आपल्या, बघा सकाळी तुम्ही हा उपाय जर केला, ही जर सेवा केली तर संध्याकाळी तुम्हाला आपल्या उंबरठ्यावर थोडीशी हळद आणि थोडीशी दालचिनीची पावडर ही आपल्याला आपल्या उंबरठ्याकडे थोडीशी अशी शिंपडायची आहे, म्हणजे अशी थोडीशी अशी टाकायची आहे, जसं आपण पाणी शिंपडतो तशी. त्यानंतर काय करायचं, असा छिडकाव करायचा आहे, म्हणजे हळदीचा आणि दालचिनीचा, दालचिनी पावडरचा, जो माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. दालचिनीचा स्मेल म्हणजे जो सुगंध आहे आणि माता लक्ष्मीला हळद ही खूप प्रिय आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टींचा आपल्या उंबरठ्यावर छिडकाव केला की म्हणायचं, माता लक्ष्मी मी तुझं स्वागत करते, कारण तू माझ्या घरात आता येणार आहे, त्यामुळे मी तुझं स्वागत करते, असं करून नमस्कार करायचा आणि आपल्या घरात यायचं. हा उपाय, ही सेवा इथेच संपलेली आहे. 24 तासात का जेव्हा तुम्ही सकाळी उपाय केला तर दुसऱ्या दिवशी तरी तुमच्याकडे पैसे कुठल्या ना कुठल्या मार्गातून येतील ही 100% नाही तर 1000% गॅरंटी. परंतु तुमचा ह्या उपायावर किती विश्वास आहे किंवा तुम्ही हा उपाय किती मनाने केलात ह्याच्यावर डिपेंड आहे. बाकी कर्म आणि कष्ट खूप महत्वाचे आहेत. आजचा छोटासा उपाय ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.